नमस्कार. लक्ष्मी कोणाच्या घरातून निघून जाते म्हणजेच काय, तर असे कोण आहेत जे धनवान असूनही कंगाल होतात, तसेच कोणते पाप आहे ज्याला अनेक पिढ्यांना भोगावे लागते, अशा या दोन प्रश्नांची उत्तरे आपण एका छोट्याशा कथेद्वारे बघणार आहोत. आजची कथा खूपच ज्ञानवर्धक व जीवनात उपयोगी पडणारी आहे. आपण सर्वांनीच महाभारताविषयी अनेक कथा ऐकल्या आहेत. त्यातच एक महाभारतामध्ये एक कथा आहे, त्यामध्ये एका कुत्रीचे वर्णन केले गेलेले आहे. ती देवतांची कुत्री होती. कथा अशी आहे की राजा जन्मेजय त्याच्या भावांसोबत कुरुक्षेत्रामध्ये यज्ञ करत होते. त्या यज्ञाच्या वेळी तिथे एक कुत्रा येऊन बसला. जन्मोजयाच्या भावांनी त्या कुत्र्याला पाहिलं आणि त्या कुत्र्याला मारून त्याला तिथून पळवून लावलं. त्यामुळे तो बिचारा रडत रडत त्याच्या आईजवळ पोहोचला. आपल्या मुलाला रडताना पाहून त्या कुत्र्याच्या आईने विचारलं, बेटा तू का रडतो आहेस? कोणी तुला मारलं आहे? रडणाऱ्या कुत्र्याने त्याच्या आईला सांगितलं, आई मला राजा जन्मोजयाच्या भावांनी मारलं आहे. आईने विचारलं, बेटा तू कोणता अपराध केला होतास का? कुत्र्याने सांगितलं, नाही आई, मी कोणताही अपराध केला नव्हता. मी त्यांच्या यज्ञाकडे सुद्धा पाहिलं नाही किंवा कुठल्याही वस्तूला चाटले नाही. फक्त वास आला म्हणून मी तिकडे गेलो आणि तेथे जाऊन बसलो. तिथे जाऊन मी कोणताही अपराध केला नाही, कोणताही गुन्हा केला नाही, तरीसुद्धा मला त्यांनी खूप मारलं आहे. मुलाचे बोलणे ऐकून त्या कुत्र्याच्या आईला खूप जास्त दुःख झाले, वाईट वाटले. ती म्हणाली, बेटा एखाद्या निरपराधाला मारलं हा मोठा गुन्हा आहे आणि निश्चितच जन्मोजयच्या भावांनी हा मोठा अपराध केला आहे आणि याचे फळ त्यांना भोगावेच लागेल. रागारागाने ती कुत्री जन्मोजयाच्या यज्ञात पोहोचली. तेथे जाऊन ती म्हणाली, हे बघा, तुम्ही माझ्या निरपराध मुलाला मारले आहे. त्याने तुमच्या कोणत्याही वस्तूला स्पर्श देखील केला नव्हता. ती कुत्री सारखी तेथे भुंकत होती आणि तिच्या मुलाला का मारलं याचे कारण विचारत होती, परंतु त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. तेव्हा त्या कुत्रीने त्यांना शाप दिला की तुमच्यावर अचानक एक मोठा भीतीदायक संकट येईल आणि त्या संकटापासून तुम्हाला खूप भीती वाटेल. जन्मोजय खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला की हे काय झालं, आता या श्रापापासून आपल्याला कशी मुक्ती मिळणार? आता ते सर्व हस्तिनापुरात येऊन अशा एका ब्राह्मणाला शोधू लागले की जो त्यांना या श्रापापासून मुक्ती देऊ शकत होता. तिकडे तो कुत्रा त्याच्या आईला विचारू लागला, आई तू त्यांना श्राप देऊन दंडित केलं आहेस, परंतु जे लोक अशा प्रकारचे अपराध करत असतात त्यांच्या शरणामध्ये आलेल्यांना मारतात, अशा लोकांना श्राप न देताच कशा प्रकारे विनाश होत असतो, कसे ते लक्ष्मीहीन बनतात. तुमच्याकडे तर तपोबळ होतं, त्यामुळे तुम्ही त्यांना श्राप दिला, परंतु कलियुगात तर असे खूप कमी लोक असतील ज्यांच्याकडे तपोबळ असेल. मग अशा वेळी दुष्ट माणसाला ते श्राप कसे देऊ शकतील? तेव्हा ती कुत्री म्हणते, बेटा, अशा लोकांसोबत नेहमी परमात्मा असतो. त्या लोकांना कशा प्रकारे त्यांच्या कृत्याची शिक्षा भोगावी लागते हे तू ऐक. मी तुला एक कथा सांगते. एकेवेळी एक खूपच गरीब माणूस होता आणि एके दिवशी माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न झाली. मातेने विचार केला की हा माणूस गरीब असल्यामुळे खूप जास्त दुःखी आहे. याला जर मी धनवान बनवलं तर हा सुखी बनेल. आणि हाच विचार करून माता लक्ष्मीने त्या गरीबाला एक चमत्कारी भांडं दिलं आणि त्या भांड्याची विशेषता समजावून माता अंतर्ध्यानात विलीन झाल्या. त्या गरीब माणसाने त्या भांड्याकडून खूप सारे धनदौलत मागितले. धनदौलत मिळाल्यानंतर तो खूपच श्रीमंत झाला. त्याला आता कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते, पीडा नव्हती. जेव्हा आपण त्याला भूक लागायची तेव्हा तो त्या भांड्याकडून जेवण मागायचा. लक्ष्मीने दिलेला तो भांडा त्या वेगवेगळ्या प्रकारचे जेवण बनवून देत होता. आता तर त्या गरिबाचे जीवन सुखांनी भरले होते. पूर्ण नगरामध्ये तो सर्वात श्रीमंत बनला होता. नगरातील सर्वात मोठा बंगला त्याचाच होता. एके दिवशी त्या नगरात खूप जोरात वादळ आलं आणि गरिबाच्या सर्व झोपड्या त्या वादळात उडून गेल्या. ते गरीब लोक आसऱ्यासाठी इकडे तिकडे धावू लागले. त्या वादळातून जीव वाचवत एक म्हातारी त्या बंगल्यात पोहोचली. बंगल्यात त्या म्हातारीला पाहून तो माणूस दचकलाच. तिच्यावर ओरडला आणि म्हणाला, म्हातारे, तू इकडे कुठे चालली आहेस? ती म्हातारी म्हणाली, अरे बाळा, बाहेर खूप वादळवारा चालू आहे. मला काही वेळ तुझ्या बंगल्यामध्ये राहू दे. वादळवारा शांत झाला की मी इथून निघून जाईल. त्या म्हाताऱ्या बाईने त्याला अनेकदा विनंती केली, विनवण्या केल्या, परंतु तरीही तो माणूस काही ऐकत नव्हता. तो खूपच दुष्ट झाला होता. त्याला त्या म्हाताऱ्या बाईवर खूपच राग आला होता आणि त्याने तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढलं. आणि ती म्हातारी बाई त्याच्याकडे फक्त एकच विनंती करत होती की हा वादळ वारा शांत होऊ दे, पाऊस थांबू दे, मी लगेचच तुझ्या या बंगल्यातून निघून जाईल. आता त्या वादळ वाऱ्यात मी एकटी कुठे जाणार? त्या म्हाताऱ्या बाईने त्याला खूप विनंती केली, विनवण्या केल्या, परंतु तरी देखील त्याला त्याची तिची दया आली नाही. आणि त्याच्या नोकरांनी सांगितलं आणि त्या म्हाताऱ्या बाईला घराबाहेर हकलवून दिलं. जेव्हा त्या वादळ वाऱ्यात, त्या पावसात ती म्हातारी बाई गेली तेव्हा देवाची अशी लीला झाली की जोरात वीज कडाडली आणि त्या दुष्ट माणसाच्या बंगल्यावर पडली. पूर्ण बंगला आता नेस्तानाबूत झाला होता आणि त्याच्याकडे लक्ष्मी मातेने दिलेली ती जादूची भांडेसुद्धा नष्ट झाले होते.
तो माणूस पाहू लागला की थोड्याच वेळापूर्वी तो एका आलिशान बंगल्याचा मालक होता. आता त्याच्याकडे साधी झोपडीसुद्धा राहायला नव्हती. माता लक्ष्मीने प्रकट होऊन त्याला सांगितलं की हे दुष्ट माणसा, मी तुला दुःखी पाहून करुणेने तुला धनवान बनवलं, परंतु तू तर धनवान बनण्याचा योग्यच नव्हता. असं म्हणतात की जिथे गरिबांना अपमानित केलं जातं असा माणूस कंगाल बनतो. कोणासोबतही कटू बोलणे लक्ष्मीपासून दूर जाण्यासारखंच आहे. वृद्ध लोकांचा अपमान करणे, त्यांच्यावर राग करणे, त्यांना घरातून बाहेर काढणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरातून बाहेर काढल्यासारखंच आहे. ज्या घरात स्त्रियांचा मानसन्मान नसतो, त्यांना सतत अपमानित केलं जातं, तिथून लक्ष्मी माता सुद्धा निघून जातात. कारण की स्त्रियांना हे लक्ष्मीचंच रूप मानलं जातं. स्त्रिया म्हणजेच घरातील गृहलक्ष्मीच असतात. ज्या घरात अतिथीला मानसन्मान दिला जात नाही अशा घरात सुद्धा लक्ष्मी माता राहत नाही. जिथे पुरुषत्व त्यागून लोक आळशी बनतात अशा घरात सुद्धा लक्ष्मी माता राहत नाही. जे लोक गरिबांचा छळ करतात, परमेश्वर नेहमी गरिबांच्या बाजूने छळ करणाऱ्यांच्या विरोधात असतात, ते त्यांना दंडित करत असतात. त्यानंतर कुत्र्याने कुत्रीला दुसरा प्रश्न विचारला होता, हे आई, असा कोणता पाप आहे ज्याला अनेक पिढ्यांना भोगावे लागू शकते? तेव्हा कुत्री म्हणाली, हे पुत्र, तुझ्या या प्रश्नाचे उत्तर सुद्धा तू लक्षपूर्वक ऐक की तो असा कोणता अपराध आहे ज्याला अनेक पिढ्यांना भोगावे लागता. पहिली गोष्ट तर धर्माविरुद्ध केलेले कोणतेही कार्य पापाच्या श्रेणीत येते आणि जे पाप कर्म मनुष्य स्वइच्छेने करतो त्याचे कुफळ दुप्पट असते. काही पापांचा परिणाम माणसांना लगेचच मिळतो आणि जर असं होत नसेल तर त्याला त्याच्या पापांचं फळ लगेच मिळत नसेल तर समजून जावं की त्याला त्याच्या कुकर्माचा महाभयानक परिणाम भोगावा लागणार आहे. त्याच्या त्या पापांचं फळ तो अनेक जन्म भोगणारच आहे. त्याचबरोबर त्याच्या पिढींना सुद्धा ते भोगावं लागणार आहे. त्याच्या मुलांना, वंशजांना हे सर्व भोगावं लागत असतं. जो मनुष्य असे पाप जाणून बुजून करत असतो, जसे की कोणाच्या बाळाला मारणे, गर्भात वाढणाऱ्या शिशूची हत्या करणे, एखाद्या वेळेला घाबरलेल्या किंवा शरणात आलेल्या शिशूची हत्या करणे, तसेच एखाद्या वेळेला घाबरलेल्या किंवा शरणात आलेल्या स्त्रीला मारणे, तिची हत्या करणे, गोमातेची हत्या करणे, गोमातेविरुद्ध षडयंत्र करणे, विष देऊन तिला मारणे हे अपराध जघन्य म्हणून ओळखले जातात. शिशु कोणाचेही असू द्या, शिशु हत्या जघन्य अपराध आहे. जर हे अपराध नकळत झाले असतील तर मनुष्याला स्वतःला त्या पापांचे फळ भोगावे लागते आणि जर हे पाप जाणून बुजून केले गेले असतील तर अशा वेळी त्याचे दुष्परिणाम अनेक पिढ्यांना भोगावे लागतात. एखाद्या शिशूला मारणे याचा अर्थ असा होतो की एखाद्या प्राण्याची हत्या करणे, मारणे. जो निष्पाप आहे, निर्दोष आहे, तो शिशु त्या वेळेला तुमचाच काय तर कोणाचाही अपराधी नसतो. त्याने आता कुठे या जगात पदार्पण केलेलं असतं किंवा करणार असतो. अशा वेळी त्याची हत्या करणं याचाच अर्थ असा आहे की त्याच्या जीवनातील सर्व पापांना किंवा पुण्याला मिटवणे. तो त्याच्या जीवनात जेवढे पाप करणार होता ते सर्व पाप मारणाऱ्याला भोगावे लागतात. तो त्याच्या जीवनात जेवढे पुण्यकर्म करणार होता ते करण्यापासून तुम्ही त्याला थांबवलं आहे. याचा अर्थ असा होतो की त्याला पुण्य करण्यापासून थांबवणारे तुम्ही आहात. त्याचा पाप सुद्धा मारणाऱ्याला लागतं. तो जर जिवंत राहिला असता तर त्याने त्याच्या वंशाचा किती विस्तार केला असता. या गोष्टींचं पापसुद्धा मारणाऱ्यालाच भोगावं लागतं. या दुनियेतील असे कित्येक लोक आहेत जे मुलाच्या आशेने मुलीचा गर्भातच हत्या करत असतात. असे लोक या जगातील मोठे महापापी समजले जातात आणि त्यांचा हा हे पाप त्यांच्या कित्येक पिढ्यांना भोगावे लागते. त्यांना कोणत्याच जन्मात शांती मिळत नाही. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.